नमस्कार, मी शैला आणि माझ्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज फ्रीजची डीप क्लिनिंग करणार आहे. अशा पद्धतीने जर क्लिनिंग केली तर फ्रीज चुटकीसरशी स्वच्छ होतो. तर प्रथम फ्रीजची क्लिनिंग सुरू करण्या अगोदर आपल्याला स्विच बंद करायचा आहे आणि फ्रीजमधले सगळे साहित्य, काही भाजी वगैरे असेल तर ती काढून घ्यायची. आणि किती खराब झालेला असला फ्रीज किंवा पिवळे डाग असले, आपल्या फ्रीजमध्ये भाजी सांडते तर त्याचेही डाग पडतात. कितीही खराब झालेला असला आणि ह्या पद्धतीने जर स्वच्छ केला तर तो एकदम चकाचक चककतो आणि साफ होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही फ्रीज एकदा नक्की स्वच्छ करून बघा. मग 15 दिवसातून 3 आठवड्यातून एकदा फ्रीजची डीप क्लिनिंग करणे आवश्यक असते. आपण रोज रोज वरवरची सफाई करतो, डीप क्लिनिंग होत नाही, तर डीप क्लिनिंगची गरज असते. बघा कसं खराब झालेलं आहे फ्रीज. आणि मेन फ्रीजचे जे रबर असतात तेही स्वच्छ करणं गरजेचं असतं. तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे गरम करायला आणि गरम झालेलं आहे पाणी. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकलं आहे आणि 2 चमचे डिशवॉश लिक्विड पण टाकलेलं आहे. आणि 2 चमचे मी त्याच्यामध्ये बेकिंग सोडा पण टाकला आहे. बेकिंग सोड्यामुळे फ्रीजमधले काही डाग असतील ते निघून जातात आणि फ्रीज स्वच्छ होतो. तर त्याच्यासाठी मी एक सॉक्स घेतले. स्क्रबरने मी फ्रीज स्वच्छ करणार नाही कारण त्याला स्क्रॅचेस पडतात. तर या सॉक्समध्ये मी मीठ आणि लिक्विड टाकणार आहे. थोडंसं बेकिंग सोडा पण टाकला आहे आणि या सॉक्सची मी अशी गाठ मारून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने गाठ मारून घ्यायची. या पद्धतीने खूप सोपी पद्धत आहे आणि फ्रीज पण खूप छान आणि चकचकीत निघणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आपण आता क्लिनिंगला सुरुवात करूया. जे सामान राहिलं होतं ते पण काढून घेतलं आहे आणि स्टेप बाय स्टेप हे लिक्विड, हे लोशन हे आपल्याला लावून घ्यायचं आहे. सगळ्या चारही बाजूंनी व्यवस्थित लावलं की कोपरे कापरे सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे.
अशा प्रकारचं सोल्युशन तुम्ही बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि 10-15 दिवस झाले की मग तुम्ही फ्रीजची क्लिनिंग करू शकता. परत परत लोशन बनवावं लागत नाही. एकदा स्टोअर करून ठेवलं तरी चालतं. गरजेनुसार तुम्ही टूथब्रश पण घेऊ शकता आणि त्याच्यामधली तुम्ही घाण काढू शकता. अगदी खाली शेवटपर्यंत आपल्याला ते लोशन लावून घ्यायचं आहे. खाली फ्रीजच्या खाली पायाजवळ हे पण स्वच्छ करून घ्यायचे आणि वरती हा रबर असतो, ह्या रबरला चांगलं स्वच्छ करायचं आहे. टूथब्रश नाही तर एखादा खिळा घेऊन पण तुम्ही त्यातली घाण काढू शकता. आतमध्ये खूप धूळ गेलेली असते, त्याच्यामध्ये बॅक्टेरियांची वाढ होते. ते स्वच्छ केलं नाही तर मग आपल्यासाठी ते चांगलं नाही. तर एकदम रबरमध्ये लोशन घालून ते स्वच्छ करायचे. ही जागा बऱ्याच वेळा दुर्लक्षित केली जाते. आपण वरवर फ्रीज पुसतो आणि हे रबर वगैरे याच्यामध्ये घाण साठलेली असते ती तशीच राहते. तर डीप क्लिनिंगमध्ये ती पूर्ण क्लीनच करून घ्यायची. खालची बाजू आणि हा मध्ये जॉईंट असतो तिथे पण धूळ साठलेली असते, तो पण स्वच्छ करायचा. कोणताच कोपरा स्वच्छ केल्याशिवाय सोडायचा नाही. आणि आतमधून लोशन लावून झाल्यानंतर बाहेरून पण फ्रीज स्वच्छ करायचं आहे. हँडलच्या तिथं आपला हात जात नाही तर तिथं ब्रशने वगैरे घासून घेऊन अलगद घासायचं आणि ती धूळ वगैरे असेल काय ते काढायचं. थोडंसं चेगड झालेलं असतं. फ्रीजच्या बाजूनी लोशन लावून घ्यायचं आहे, दोन्ही बाजूनीही, आतून बाहेरून सगळीकडून मी हे लोशन लावून घेतलं आहे. आणि वरती बाजू पण जरा मेनचट झाली होती तर त्याला पण लोशन लावून ठेवलं आहे. पाठीमागच्या बाजूला पण स्वच्छ करून घ्यायचे. लोशन लावून झाल्यानंतर अर्धा तास फ्रीज तसंच ठेवायचं. आणि फ्रीजमधले भांडे मी आता हे पाणी उरलेलं आहे लोशनचं ना, त्या पाण्यानेच मी ही भांडी पण धुणार आहे. अगदी स्वच्छ निघतात त्याने ही भांडीसुद्धा आणि पटकनही होतात. एक एक करून मी सर्व भांडी या लोशनने धुणार आहे. भांडी वगैरे धुवून झालेत आणि मी आता एक कापड घेतले ओलं करून आणि त्या कापडाने परत एकदा स्वच्छ फ्रीज पुसून घेणार आहे. कोपरे कापरे सगळ्या बाजू स्वच्छ पुसून घ्यायच्या, म्हणजे पूर्ण आपल्या फ्रीजची क्लिनिंग होऊन जाईल. स्टेप बाय स्टेप घेतलं म्हणजे सगळ्या बाजू व्यवस्थित पुसून होतात.
आता खालची बाजू पुसून घेते. जिथे जिथे ब्रशचा मला उपयोग लागला तिथे तिथे मी ब्रशने, टूथब्रशने थोडंसं घाण काढली त्याच्यातली. ह्या रबरमध्ये पण खूप घाण भिजलेली असेल आता ते लोशन लावल्यामुळं, आणि सगळी घाण कपड्याला आलेली आहे बघा. वरून आपल्याला दिसत नाही त्याच्यामध्ये एवढी धूळ असेल, पण खूप धूळ साठलेली असते आणि ती जर वरच्या वर नाही काढली तर मग त्यात बॅक्टेरियांचा वावर वाढतो. ह्याच्यात पण तेवढीच धूळ आहे. तुम्हाला माझी ही पद्धत जर आवडली असेल तर तुम्ही एकदा अशा प्रकारचं लोशन तयार करून अवश्य फ्रिज क्लिनिंग करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. आणि शिवाय घरातल्या वस्तूपासूनच आपण ही क्लिनिंग करतोय, बाहेरून विकत वगैरे काही वस्तू आणत नाही क्लिनिंगच्या. आतून स्वच्छ पुसून झालं आहे आणि बाहेरची बाजूही स्वच्छ पुसून झाली, बाजूच्या बाजूही मी स्वच्छ पुसल्यात. आता मागच्या बॅक साईडला याच्यामध्ये पाणी साठलेलं असतं, ते पाणी फडक्याने अवश्य काढायचे. ते पाणी जर नाही काढलं तर त्याच्यामध्ये मच्छर व्हायची शक्यता असते. तर महिन्यातून एकदा हे पाणी आपण काढून घ्यायचे. आणि जाळे जाळमाटं पण होतात पाठीमागं, तर ते जाळे जाळमाटं स्वच्छ करायचे, धूळ असेल ती पुसून स्वच्छ करायची. स्वच्छ झाल्यानंतर बघा छान दिसतंय. अशा प्रकारे एक डीप क्लिनिंग झाली आहे फ्रीजची. आता त्यातले ते भांडे लावून देते. हे भाजीचे बॉक्स आहेत, अर्धा किलोची भाजी आरामशीर बसते या बॉक्समध्ये. ऑनलाईन मागवले होते. तर छान क्लीन झाला आहे फ्रीज, डाग वगैरे सगळे निघलेत बघा. क्लीन झाल्यानंतर असं चकचकीत दिसतंय. हा फ्रीज क्लिनिंगचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.